मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव. आजच्या मितीला सोयाबीनचे बाजारभाव काय आहे, येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचे बाजारभाव कसे असणार आहे व मागच्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनचे बाजारभाव काय होते याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण बघणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील आजचे सोयाबीन बाजारभाव. सरासरी बाजारभाव जर बघितला 40 रुपये आज सगळीकडे बाजारभाव आहे. सर्वाधिक बाजारभाव 4150 रुपये, सर्वात कमी बाजारभाव 3850 रुपये. भोकरदन 41 रुपये, धाराशिव 40 रुपये, धुळे 40 रुपये, हिंगोली 39 रुपये, नागपूर 39 रुपये. सरासरी बघितलं तर आज बाजारामध्ये थोडीशी वाढ झाल्याची आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठ जिंतूर 4138 रुपये सर्वाधिक बाजारभाव, हिंगोली 4250 हा सर्वाधिक बाजारभाव 11 तारखेला हिंगोलीमध्ये होता. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ धाराशिव 4110 रुपये सर्वाधिक बाजारभाव, धुळे 4150 रुपये सर्वाधिक बाजारभाव धुळे या ठिकाणी होता. संगमनेरचा विचार जर केला, संगमनेरमध्ये आज सर्वात कमी आवक आलेली आहे 15 क्विंटल. सर्वात जास्त बाजारभाव जो आहे 4120 रुपये. संगमनेरमध्ये जर बघितलं सरासरी बाजारभाव, सर्वसाधारण बाजारभाव व सर्वात जास्त बाजारभाव दोन्ही सगळे समान आहे. कारण का बघा, संगमनेरमध्ये एकूण आवक जी आहे ती कमी असल्याचे आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ तुळजापूर. तुळजापूरमध्ये 275 क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी दर आहे 4125 रुपये, सर्वात जास्त दरसुद्धा 4125 रुपये, सर्वसाधारण दरसुद्धा 4125 रुपये आपल्याला नोंदवलेला दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती आहे आपल्याला बघता येईल हिंगोली. हिंगोलीमध्ये 500 क्विंटल आवक आलेली आहे. 3800 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 4240 रुपये सर्वाधिक बाजारभाव, 4020 रुपये सर्वसाधारण बाजारभाव आपल्याला हिंगोलीमध्ये बघायला मिळत आहे. सर्वात जास्त बाजारभाव जो आहे तो 4240 हिंगोलीमध्ये. आवक जर बघितली तर 4240 रुपये असला तरी 500 क्विंटल आवक हिंगोलीमध्ये आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ यवतमाळ. यवतमाळमध्ये 786 क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी दर 3950 रुपये, सर्वात जास्त दर 4275 रुपये. सर्वसाधारण दर जर बघितला यवतमाळमध्ये तर 4112 रुपये सर्वसाधारण दर आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे गंगाखेड. गंगाखेडमध्ये 35 क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी दर 4150 रुपये, सर्वात जास्त दर जो आहे तो 4200 रुपये आपल्याला बघायला मिळतो. सर्वसाधारण दर जर बघितला तर 4150 रुपये गंगाखेड या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतो. हे होते आजचे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे बाजारपेठ. महाराष्ट्रातील येत्या काही दिवसांमध्ये सोयाबीन बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. सोयाबीनच्या बाजारभावाचे लेटेस्ट व्हिडिओ बघण्यासाठी किसान मित्रा या आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या गावातून आमचा व्हिडिओ बघता आहेत ते आम्हाला कमेंट करून कळवा व कोणत्या बाजारपेठेतील तुम्हाला बाजारभाव पाहिजे आहे याच्यासाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.